महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे राहुल गांधीच्या जीवावर उठलेली भाजप आणि त्यांची सोबती जे हारण्याची भीती आता सत्तेतून बाहेर जाण्याची भीती जे भाजपला आणि त्यांच्या सोबत्यांना वाटायला लागली तर लोकसभेच्या विरोधी पक्ष नेत्यांना आता जिवे मारण्याची धमकी हे देशभरामधून आता सुरू झालेली आहे आणि भाजप हे जाणून करते आहे हे खऱ्या अर्थाने लोकशाहीला घातक आहे हेच नरेंद्र मोदी अनेकदा विदेशात जाऊन यांनी देशाचे वाभावे जगामध्ये मांडले राहुल गांधीजींनी लोकशाही बद्दलची भूमिका त्या ठिकाणी मांडली त्या गोष्टीचा विप्रयास करण्याचं काम जे संविधानिक विरोधी आहेत जी भाजप ही संविधान विरोधी आहे या भाजपनी सत्तेमध्ये बसून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच संपवण्याचा बेत हाती घेतलेला आहे हे तर स्पष्ट झालेलं आहे सगळ्या सरकारी संस्था या खाजगीकरणाकडे घेऊन गेले शिक्षणातले बदल आणून त्याचा जो पैसे असतील त्याचेच मुलं मुली शिकतील सर्वसामान्य गरिबांचे मुलं मुली शेतकऱ्यांचे मुलं मुलांसाठी आता शिक्षण राहिलं नाही अशा पद्धतीचं धोरण या लोकांनी आणलं ज्या संविधानामध्ये समानतेची भूमिका मांडली गेली ती आज समानतेची भूमिका या देशात राहिली नाही आणि या देशाच्या संविधानासाठी एक संविधानाचा सिपाई म्हणून राहुल जी लढाई करतात आहेत आणि म्हणून राहुल गांधींचा काटा काढला गेला पाहिजे आणि एक भाजपच्या आमदारांनी असं सांगितलं की ज्याप्रमाणे राजीव गांधींना आम्ही मारलं ज्याप्रमाणे इंदिरा गांधींना मारलं तशा पद्धतीचं आम्ही आता राहुल गांधींना मारू अशा पद्धतीची भूमिका घेत असताना देशाचे प्रधानमंत्री संविधानाची घोषणा करत असतील तर विरोधी पक्ष नेता लोकसभेचा हाही तेवढाच महत्वाचा असतो मग ह्या सगळ्या वाचावीरांच्या विरोधात काय कारवाई केली गेली नाही आज सवाल काँग्रेसच्या वतीनं आणि देशातली जनता यांना विचारते आहे पण नरेंद्र मोदी अमित शाह याच्यावरची कुठली प्रतिक्रिया देणार नाही त्यांचा मनसुबा नेमका काय त्यांनी पण स्पष्ट करावा आणि उद्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या दोन वाचालवीरांच्या विरोधात आणि देशामधले जे वाचाळवीर आहेत मग तो केंद्रीय मंत्री असतील जेव्हा माजी आमदार असतील दिल्लीतले आणि महाराष्ट्रातले दोन वाचाळवीर या वाचाळवीरांच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आम्ही उग्र आंदोलन उद्या महाराष्ट्रात करणार आहोत सरकारने तातडीनं कारवाई या लोकांवर करावी आणि कारवाई केली नाही तर मग आम्ही रस्त्यावर उतरून आता ही लढाई पुढे नेऊ पण राहुल गांधीच्या केसाला धक्का लावण्याचं ही स्वप्नामध्ये त्यांनी विचार करू नये एवढीच भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतोय माझे खासदार राहुल बोंडे म्हणतायेत या बोंडेंना माझा सल्ला असा आहे तो काय वृत्तिजीवी आहे किंवा राजकीय आहे म्हणून त्याला सगळ्या गोष्टी मिळतात आहेत त्याचा भाऊ पोलीस इन्स्पेक्टर त्याची कृती काय झालेली आहे ते आमच्याजवळ सगळं माहिती आहे योग्य वेळ करू आता त्याच्यामुळे या बोंड्याला सगळं मिळालं मंत्रीपद मिळालं राज्यसभा मिळाली म्हणून याने फार विद्वान आहे असं समजू नये त्याचा भाऊ इन्स्पेक्टर त्यांनी केंद्रातले जे दोन आहेत अमित शहा आणि मोदी यांच्यासाठी काय काम केलेलं आहे त्याचाही रेकॉर्ड आहे ते योग्य वेळ काढू पण ज्या पद्धतीनं सूर्यावर थुकण्याचं राहुल गांधींच्या बद्दलचं वक्तव्य करायचं याला अधिकार पण नाही लायकी पण नाही दुसऱ्यांदा असं वक्तव्य करू नका दोन महिन्यामध्ये नवीन सरकार महाराष्ट्रात येते आहे आणि त्यावेळेस सरकार आल्यानंतर या बोंडेंना हे माहिती नाही की तो कुठं जाणार त्याच्यामुळे मी त्या लेव्हलवर जाणार नाही मी यांच्यासारखं वायात शब्द वापरणार ना नाही पण मी इशारा या निमित्तानं त्यांना केलेला आहे दुसऱ्यांदा या पद्धतीचं वक्तव्य करू नये आणि सरकारने या वाचा विरोधाला थांबवावं हे एवढंच आव्हान आम्हाला सरकारला करायचं आहे आम्ही उद्या जे उग्र आंदोलन करू वेळ आलं तर जेलभर करू पण आता पुढच्या काळामध्ये या पद्धतीचं हरण्याच्या भीतीमुळे राहुल गांधीची भीती यांच्या मनात जी निर्माण झालेली आहे की राहुल गांधी भारताच्या जनतेतले आता हृदयातलं स्थान राहुल गांधींना जे प्राप्त झालेलं आहे त्याच्यामुळे राहुल गांधींच्या बद्दलच या पद्धतीचं वक्तव्य करून त्यांच्या शब्दाचा विप्रयास करून या पद्धतीचं हे वातावरण खराब करण्याचं काम जे बीजेपी करते आहे सत्तेतचे लोक करत आहे हे आता महाराष्ट्रातली आणि देशाची जनता खपवून घेणार नाही महिला मुख्यमंत्री म्हणून रश्मी ठाकरे यांच्या